घेतोय असं ते त्याच्यानंतर प्रक्रिया आता शेवटी उद्घाटन करायचा कार्यक्रम शेवटी आता या राज्याचे मुख्यमंत्री ज्या पक्षाचा मुख्यमंत्री असतो तो मागच्या सरकारमधल्या केलेल्या सरकारच्या कामाचे उद्घाटन भूमिपूजन हेच लोक करीत असतात इथं आमचं जरी सरकार असतं त्यांनी काही निर्णय घेतलेले असतात आमचं सरकार मी करतोय पण दुर्दैव ह्या गोष्टीचं आहे की आज मेडिकल कॉलेजचं उद्घाटन असताना कुठल्याही प्रकारची चर्चा किंवा ज्या लोकांनी हे आंदोलन करून हे कॉलेज मिळवलं आहे त्यांना कोणाला ते बोलवणं त्या कमिटी समितीच्या लोकांना विश्वासात घेणं ही काही प्रक्रिया नाही इथं काय चाललंय पालकमंत्री बोर्डीकर आणि भाजप असं एवढंच काम आहे बा भाजपमध्ये दुसरे नाही फक्त बोर्डेकर आणि भाजप अशा स्वरूपाची ही प्रक्रिया चालू आहे त्यामुळं बोल्डिंगवर बघा तुम्ही एकीकडं एक एक इकडं बोर्डेकर मॅडमचा फोटो पालकमंत्रीकडून साहेबाचा आहे माझी आमदार साहेबाचा तिकडून चुलत्याचा आहे बाकी सगळे आपले कॅटेगरीमध्ये आहेत जास्तीची स्वतःची स्वतःची सोय चालली आहे आपली परंतु आम्हाला एवढं समाधान आहे की आज गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचं उद्घाटन होतंय जे काय आपण सगळ्यांनी परभणी घेतली होती ती आज पूर्णत्वाला याचा आनंद आहे बाकी राजकारण ठिकाणी राहिलं पण त्यांनी हे सगळ्यांना घेऊन करायला पाहिजे होतं ओपन मध्ये तिथं जागेवर स्पॉटवर ठेवला हे ऑनलाईन उद्घाटन ठेवते एक मी दुसरं बघितलं की महापारेषनने एक पत्रिका काढली आहे निमंत्रण पत्रिका त्याचंही ऑनलाईन उद्घाटन आहे त्या पत्रिकेत माझे आमदार रामप्रसाद बोटेकर साहेबांचं नाव टाकलं माझे आमदार जिल्ह्यात भरपूर आहेत शेलू जिंतूर मध्ये बघायचं झालं तर तिथं लहाने साहेब बी आहेत बंबळे साहेब बी आहेत मग प्रोटोकॉल कुठे गेला हे प्रोटोकॉल काढणारा कोण त्या अधिकाऱ्याला विचारलं मी ते जिल्हाधिकारी पत्रिका फायनल केली होईल जिल्हाधिकारी महापरिषदेचा अधिकार जिल्हाधिकाऱ्याला दिलाय का जिल्हाधिकाऱ्याला कोणी सांगितलं की हे नाव घे जिल्ह्यात अनेक माझे आमदार असताना फक्त एकाच माझ्या आमदाराचं नाव शासनाच्या निमंत्रण पत्रिकेत येते ह्या सगळ्या माझ्या आमदाराचा अपमान आहे ही लोकशाहीचा अपमान आहे असं माझ्या बघायला गैरसोय बघा परभणीमध्ये दोन्ही एक सब डिव्हिजन आणि दोन सब डिव्हिजन दोन दोन्ही इथं होते कारण काय होते की जिल्ह्यातला कुठलाही माणूस परभणीमध्ये मध्ये जगाजवळ ट्रान्सफॉर्मर साठी यायचा कुठल्या लाईन कनेक्शन साठी काही कामाच्या निमित्ताने ज्यावेळेस यायचा इथं जर सब डिव्हिजनला नाही झालं तर इथं मेन डिव्हिजन पण इथंच होय त्यामुळे इथं नाही झालं तर इथं त्याला पर्याय होता पण आता हेनी जवळजवळ पाच तालुके पाथरी सोनपेठ मानवत जिंतूर आणि सेलू से पाच तालुक्याचं सब डिव्हिजन सेलूला हलवलंय काय साध्य करायचं ह्यांना तिथे मला हेच नाही कळलं म्हणजे उलटा आता लोकायला तिथं जायचं आणि तिथं काम नाही झालं तर मला यायचं म्हणजे लोकांसाठी ही डबल कामाला लावलंय यांच्या सोयी यांच्या प्रतिष्ठेसाठी लोक कामाला लावले ही लोकांची गैरसोय परभणीमध्ये होतं नवीन तुम्ही काय आणलंय तुम्ही तिथे घेऊन गेले मी समजू शकलो असतो पण इथलं उतरून तिथं यायला काय काय केलं काय तुम्ही उलटी लोकांची गरज आता मला सोनपेठ वाल्याला परभणीला यायच्या जावं लागणार मानवतवाल्याला ठीक आहे बाबा जवळ आहे तिथे इकडे तेवढंच आहे तिकडे तेवढंच आहे पण बाकी ज्याची गैरसोय व्हायली त्याचं काय करायचं आम्हाला एकाच कामात दोन्ही कामं होत होते आता वेगळ्या वेगळ्या कामासाठी दोन ठिकाणी जावं लागणार आहे ही एक लोकांची गैरसोय होती एक लक्षात शासनाने ठेवलं पाहिजे त्याचबरोबर आज मुख्यमंत्री येणार आहेत आमच्या जिल्ह्यातल्या खळा महत्वाचा प्रश्न आहे तो पीक विम्याचा चाळीस हजार शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही काही लोकांनी मॅनेज करून त्या पीक विमा कंपनीशी या ठिकाणी जिल्हाधिकारी त्याच्यामध्ये आहेत असं चर्चेतून दिसते त्या जिल्हाधिकारी आणि त्या कंपनीचं काही समन्वय आहे का दोघांचं काही सन्मान आहे का मग काही चळवळीतल्या काही दहावीस पन्नास शंभर कार्यकर्त्यांनी आपले नावं दिले त्या नावाला लोकांना लाख लाख रुपये मिळाले उदाहरणार्थ सांगतो की किशोर ढगे नावाचा एक शेतकरी संघटनेचं काम करणारा कार्यकर्ता आहे नेता म्हणतात त्याच्या म्हणण्यावर काही पाच पन्नास शेतकऱ्यांनी अर्ज केले त्याला लाख लाख रुपये भेटले आणि त्याच गावात दुसऱ्याला काहीच नाही म्हणजे काही ठरवून चाललंय का असं मला कधी कधी वाटतंय म्हणून जे शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला पाहिजे ही आमची आज महत्वाची भूमिका आहे वैद्यकीय महावितेला प्राध्यापक प्राध्यापक नाही तर काही काही अडचणी त्या सगळ्या सुविधा आता उद्घाटन आज व्हायला म्हणल्यावर उद्या आपल्याला मुख्यमंत्र्यांना बोलायला आपल्याला मोकळीक मिळेल ना आज आपण ठरवून घ्या मुख्यमंत्री उद्घाटन केलं म्हणजे आता ते ऑथोराई झाले आता भीमिपूजन होईल कामाची सुरुवात होईल मग आपल्याला म्हणता येईल नाही साहेब उद्घाटन केले त्या कॉलेजमध्ये आणखी कोणीच माणसं येत नाही कुठली मशिनरी नाही हे कधी उपलब्ध होणार आहे काही टेंड काही टेंडर असे व्हायला लागले की मेडिसिनच्या नावाखाली काय आणून द्यायला देवाला माहिती तिथंच ठरूनच चाललंय सगळं हे ठरवून चाललंय चाल आरोग्य सेवेसाठी घातक आहे तिथं माझी माता भगिनी कोणाची असेल तिच्या जीवाशी खेळ खेड़ कोणी खेळू नये पुढाऱ्यांनी माझं असं स्पष्ट मत आहे तो निरंतर सेवा आहे ती चालताना तिला जेवढं बळ देता येईल तेवढं देण्याचं काम करावं हो। तिच्यात खारीचा वाटा उठल्याचं काम आपण करू नये असं मला वाटतंय यानंतर मी एवढंच म्हणेन की बाबा त्याच्या विषय असेल आज खताच्या बाबतीमधला शेतकऱ्याचा विषय महत्वाचा आहे आज खताला लिंकिंग केली आहे सरकारनं हे तुम्हाला पाहिजे असेल तर हे घ्यावंच लागेल हे दहा रुपयाचं घ्यायचं आहे तर हे दहा रुपयाचं घे म्हणजे हे आच्या अगोदर असं कधीही नव्हतं एक तर खताचे भाव गगनाला भिडाले आणि त्याच्यात पुन्हा लिंकिंग म्हणजे ही शेतकऱ्याला तोंड दाबून बुक्याचा मार अशा परिस्थितीमध्ये शेतकरी आज दैनंदिन जीवन जगतोय शेतकरी मध्ये असंतोष भरपूर आहे पण तिकडकडे मुखड गाभी आहे काल परवास काही शेतकरी संघटनेच्या काही कम्युनिस्ट लोकांनी काही आंदोलन करण्याची भूमिका घेतली त्या लोकांना रात्रीच उचलले म्हणजे ही लोकशाही नाही मानायची यांना असं दिसत अरे लोकशाही जिवंत राहिली पाहिजे लोकशाही प्रगल्भ राहिली पाहिजे तरच ह्या देशातला नागरिक सुखी आणि समाधानी राहू शकतो तर लोकशाही तुम्ही जिवंत ठेवणार नसताल आणि तुम्ही जर हुकुमशाहीच वागणार असताल तर एक दिवशी या देशामध्ये मोठा अनर्थ होईल हे मी या निमित्तानं सांगू इच्छितो गृहमंत्री जिल्ह्यात आपल्या जिल्ह्यात काय नाही पार्थिव ते राहणार काय आपल्या इथं कायदा सुव्यवस्थित तीन तेरा वाजलेले ते काल सिव्हिल जिल्हा रुग्णालयामध्ये एका महिला स्टाफला एका मोक्यातल्या आरोपीनं लाताबोक्या घातल्या पोटात महिलेला ती ऑन ड्युटी कामावर असताना आदल्या दिवशी रात्री हॉस्पिटल फोडले अपघाती पाच त्याच वेळी जर